नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे मी गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवलेले आहेत, स्टीम आणि फ्रायवाले, आणि चटणी पण बनवलेली आहे. तर खूप हे आहेत फ्रायवाले आणि आहे स्टीमवाले. तर इतके टेस्टी झालेले आहेत. मला त्याचा आकार शेप वगैरे जमला नाही व्यवस्थित, पण टेस्टला खूप छान झाले आहेत. त्याला तर तुम्हाला याची रेसिपी सांगते. मी हे 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि गॅसवरती पाणी पण ठेवलेलं आहे गरम व्हायला. आता हे टोमॅटोला असे हे कट करून घ्यायचे मधून आणि ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोडेसे त्याचे सालटेवरचं कव्हर हे निघलं पाहिजे एवढे त्याला शिजवायचं आहे. आता मी हे झाकून ठेवते, तोपर्यंत इकडं मोमोजचं पीठ मळून घेते. आता या ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं. हे बघ, हे टोमॅटो पण इकडे शिजलेले आहेत. हे असं साल्ट निघत आहे त्याचं. आता हे मी गॅस बंद करणार आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचे साल्टे वरचं कव्हर ते काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेते. हे पाणी टाकून आपल्या चपातीला जसं पीठ करतो तसं न करता थोडंसं आपल्याला हे घट्ट मळायचं आहे. एकदम मऊ नाही करायचं, पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि आता हे शेवटी मी हाताला तेल लावून त्याला परत एकदा मळून घेते, म्हणजे ते पिठाला पण थोडंसं ऑइल लागेल म्हणून. आता व्यवस्थित करून घेते. हे बघा, थोडंसं मी असं घट्टसरच केलं आहे, जसं आपण पुऱ्याला वगैरे करतो ना तसं, जास्त मऊ नाही करायचं आहे. हे असं थोडंसं निब्बरच ठेवायचं आहे. आता याला झाकून ठेवायचं, तोपर्यंत इकडे चटणी बनवून घ्यायची. आता हे टोमॅटो शिजलेले आहेत, त्याचं हे वरचं असं कव्हर काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने हे सगळं कव्हर काढून घ्यायचं आणि हे टोमॅटोचे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याची प्युरी बनवायची आहे. हे मी सगळं काढून घेतलेलं आहे त्याचे वरचे कवर. हे आता मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेते. हे बघा, मिक्सरमधून काढलेलं आहे. आता ह्या चटणीला फोडणी द्यायची. हे गॅसवरती पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. हे कट केलेलं लसण त्याच्यामध्ये टाकायचं. हे अद्रक पण बारीक कट करून टाकायची आणि ह्याला थोडंसं जास्त पण नाही फ्राय करायचं, थोडंसंच फ्राय करायचं आहे.
आता हे बघा, हे एवढंच फ्राय करायचं आहे आणि याच्यामध्ये मी ते टोमॅटोच टाकून देणार आहे. हे आपली चटणी रेडी झालेली आहे. हे थोडंसं पाणी टाकते, ते मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, हे सोडून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता थोडीशी लाल चटणी आणि मीठ, मी थोडंसं केचप पण टाकते. आणि आता हे चांगलं मिक्स करून थोडंसं त्याला उकळी द्यायची आहे आणि उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हे थोडंसं व्हिनेगर, खूप टेस्टी झाली होती चटणी, खूपच छान झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आता हे भाज्या कट करून घ्यायच्या आहेत, खूप बारीक बारीक कट करायचं आहे. तुमची चॉपर असेल तर चॉपर पण यूज करू शकता किंवा मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. आता हे मी पत्ताकोबी चिरलेला आहे बारीक. आता हे गाजर आहे आणि आता कांद्याची पात आहे. आता हे भाज्या जे कट केलेले आहे त्याला फोडणी द्यायची आहे. हे कढईमध्ये मी तेल टाकलं आणि कांदा खूप छान झाले होते, वाटतच नाही की गव्हाच्या पिठाचे बनवलेत म्हणून, खूप टेस्टी झाले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे अद्रकचे तुकडे कट करून तर टाकले, ते पण बारीकच कट करायचे आहे आणि लसूण पण बारीक कट करून टाकलेलं आहे. आता याला थोडं फ्राय करून घ्यायचं. आणि हे भाज्या आता याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता हे बघा, हे थोडंसं मोकळं मोकळं वाटते ना, याला जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. हे लाल चटणी, लसणाची पेस्ट, हे सोया सॉस आहे, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, सोया सॉस थोडासाच टाकायचा.
मीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे, याच्यामध्ये पाणी मिक्स करून हे पण याच्यामध्ये टाकायचे. याच्यामुळे ना बाइंडिंग चांगले होते, हे एकमेकांना चिटकून राहतात म्हणून हे टाकायचे. हे टेस्टमध्ये काहीच फरक पडणार नाही. आणि असं बघा, अगोदर किती मोकळं वाटत होतं, आता हे बघा कॉर्नफ्लॉवरचं हे टाकल्यानंतर कसं झालेलं आहे, फरक दिसत आहे लगेच. हे बाइंडिंग होण्यासाठी हे यूज करायचं आहे, नाहीतर मोमोज फुटण्याची शक्यता आहे. आता हे पण रेडी झालेले आहे. मधलं हे सारण, मधली हे भाजी, याच्यामध्ये पनीर हे पण टाकू शकतो. मी सध्या भाज्यांचंच करत आहे. आता हे असे याचे मोमोज बनवायचे आहेत. हे मोठी पोळी लाटून घेते आणि ग्लासने, वाटीने किंवा तुम्ही छोटे छोटे पुऱ्या करून पण करू शकता. मी असं हे कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे भाज्या भरून घ्यायचं आहे, सारण भरून घ्यायचं आहे आणि याला मोमोजचा आकार द्यायचा आहे. मला एवढं काही जमलं नाही आहे, मी प्रयत्न केला, पण या पद्धतीने मी केलेले बघू शकता. हे बघा, असं गोल पण बनवतात. मी अशीच करंजीसारखंच बनवलेलं. खूप टेस्टी झालं होतं. स्टीमवाले पण बनवले मी आणि फ्रायवाले पण. फ्रायवाले जास्त टेस्टी लागत होते स्टीमवाल्यापेक्षा. हे आता मी पाणी ठेवलेले तिकडे उकळायला आणि ह्या चाळणीवरती हे सगळे तेल लावून सगळे ठेवून घ्यायचे. हे पाणी गरम झालेलं आहे आणि हे याला वाफेसाठी ठेवायचे आहेत. एक 15 ते 20 मिनटात तयार होतात. आणि हे थोडे मी ठेवले होते अर्धे, हे काही तळून घ्यायचे आहे, तळून घेते आहे. तळलेलेच चांगले लागले जास्त वाफवलेल्यापेक्षा. आता हे पण रेडी झालेले आहे आणि हे पण दोन्ही पण रेडी झालेले आहेत. बघा, खूप छान झाले होते, सगळ्यांना खूप आवडले. आणि हे असे मोमोज रेडी झालेले आहेत आणि चटणी पण, मायोनीज पण त्यासोबत घेऊ शकता. मस्त झालेले आहेत, खूप टेस्टी झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप thank you. Video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.